माझ्या हृदयात फुललेला लाल गुलाबांचा मळा बघायचा का तुम्हाला? बघा माझी ऐश्वर्या कशी दिसते.
पंढरपूरच्या ठिकाणी जाताना, म्हणजे मंदिराकडे जाताना आपण कळसाचं दर्शन घ्यायला गेलो होतो, तिथे ते हळद कुंकूचे असे डोंगर रचून ठेवले होते माहिती का?
हा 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 खरंच रे.
बघ ना तू.
रील्सच्या करिअरची सुरुवात पण या रूम मधनच झाली होती.
आणि आमच्या या भावाला आम्ही लॉन्च केलंय रील्सच्या दुनियेमध्ये.
येस, तो ये भाई मुंबई आ सकता है. खामोशियां आवाज है, तुम सुनने तो आओ कभी.
तुम्हाला गाणी आवडली असतीलच तर ऑर्डरसाठी आम्हाला
उद्या जर आशूवर एखादी बायोपिक बनली ना तर आमचा खूप मोठा हात असेल त्या गोष्टीमध्ये.
त्या उगाच त्रास देतात मला, माझ्यातला निगेटिव्ह जागा नको करू.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. gharogharimatichyachuli या मालिकेच्या सेटवर रणदिवे कुटुंबाला भेटायला आलो. सगळे कसे आहात?
आम्ही छान, मस्त.
नमस्कार, कसे दिसत?
तुम्ही कसे आहात?
आम्ही खूप छान आहे.
आह,
पण मला आता हे विचारायचं, ऐश्वर्या एवढी तयार होऊन आली, सो मला असं वाटतं की कॉम्प्लिमेंट तुम्ही दिलीच पाहिजे ना तिला, एवढी सुंदर दिसते तिथं.
खरंच होय.
अगदी हळदी कुंकू दिसते बघ.
माझ्या हृदयात फुललेला लाल गुलाबांचा मळा बघायचा का तुम्हाला? बघा माझी ऐश्वर्या कशी दिसते.
ओ
दादा तुला काय वाटतं?
ते आपण पंढरपूरला गेलो होतो, ते पंढरपूरच्या ठिकाणी जाताना, म्हणजे मंदिराकडे जाताना आपण कळसाचं दर्शन घ्यायला गेलो होतो, तिथे ते हळद कुंकूचे असे डोंगर रचून ठेवले होते माहिती का?
हा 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 खरंच रे.
बघ ना तू. <laughs>
दुरून दुरून डोंगर साजिरे भावा.
येस, काही नाही, कमाल दिसते. येस,
हा, तर अशा आम्ही कॉम्प्लिमेंट दिलेले आहेत.
पण मला असं वाटतं की तुमचा आता मंगळागौरचा तिथे ट्रॅक सुरू आहे, सो बायकांचा एक कार्यक्रम असतो ना, सो तुमचा असा ऑफस्क्रीन बॉन्ड हा तर खूप चांगला आहे, हा मला सगळ्यांना माहिती आहे. मी आता जास्त वेळ घेणार नाही कारण नेहमीच आपण इंटरव्ह्यू करतो, पण आता मी बोलेल की या रूममध्ये, मेकअप रूममध्ये तुम्ही सगळ्यात जास्त जे रील्स आणि काही काही गाणी गात असता, सो मला त्याबद्दल थोडंफार ऐकायला आवडेल.
मुळात ना ही मेकअप रूम नसून ना एक क्रिएटिव्ह रूम आहे. आम्ही या रूमला नाव ठेवलंय क्रिएटिव्ह रूम नाव ठेवलंय.
क्रिएटिव्ह रूम.
म्हणजे इथे आम्ही बऱ्याच गोष्टी, म्हणजे गप्पा मारणं असेल, गाणी गाणं असेल, जॅमिंग करणं, रील्स बनवणं असेल आणि एकमेकांच्या कामाबद्दल बोलणं असेल, ते इथंच होतं. सो इथं खूप चांगल्या विचारांची देवाणघेवाण होते, म्हणून ही क्रिएटिव्ह रूम आहे.
माझ्या रील्सच्या करिअरची सुरुवात पण या रूम मधनच झाली होती.
आणि आमच्या या भावाला आम्ही लॉन्च केलंय रील्सच्या दुनियेमध्ये.
येस, तो ये भाई मुंबई आ सकता है.
अगं ह्या रूमचं नाव होतं आधी साधी भोळी माणसं.
अजूनही तेच आहे.
अजून
ती साधीभोळी माणसं म्हणजे बापरे, भयानक क्रिएटिव्ह लेवलची आहेत. आणि या सगळ्यांचा गुरु आहे हा. <laughs> हो, ह्यानेच सगळ्यांना नादी लावलंय.
हा, हा.
हा, चालेल
<laughs>
चांगल्या गोष्टीसाठी.
हो, तर आता मी वाट बघते माझ्यासोबत कधी रील करणार.
अरे काय ही म्हणजे ना, हिला लिटरली मी शंभर वेळा विचार हिला मी लिटरली शंभर वेळा विचारलंय, पण कधी हिचा मूड नसतो, कधी हिला करायला नसतं, कधी हिचा हा कधी हिच्या डेट्स नसतात, कधी डेट्स असले की ती बिझी असते, म्हणजे काहीतरी कांड करायचं असतं.
कधी डेट्स नसतात, डेट्स
मी तेच म्हटलं, आता तू मेन विषयावर कधी येतो?
<laughs> त्याच्यामुळे
आणि वेळ असला तर मनासारखे कपडे नसतात, असे बऱ्याच गोष्टी असतात.
हा
हा, म्हणजे तुम्हाला ऐश्वर्याच्या लुक मध्ये नसतात करायचे रील्स, मग मी दिवसभर शूट करते.
बघितलं टँट्रम्स बघितले, रील्स करण्यात सुद्धा टँट्रम्स. शीज ऐश्वर्या.
पण मला सांगा, एक बाहेर एवढा छान पाऊस पडतोय, एक माहोल बनलाय. सो आता मला असं वाटतं जी मगाशी जे मी ऑफ कॅमेरा चालू होती ती आता ऑन कॅमेरा पण झालीच
हो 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 नक्की नक्की नक्कीच ट्राय करतो, ट्राय करतो.
पाहिजे.
म्हणजे आम्ही आशू खूप चांगलं चांगली गिटार वाजवतो, तबला वाजवतो आणि बरीचशी वाद्य त्याला वाजवता येतात.
<clears throat> गातो.
म्हणजे त्याच्या ते रक्तात आहे म्हटलं तरी काही वावगं नाही.
येस,
पण त्याच्यामुळे ना आम्हाला ही सवय लागली. आम्ही इथं आधी येऊन रील्स बनवा किंवा गप्पा मारा हे व्हायचं, पण ज्यावेळेस त्याने गिटार आणली ना, जस्ट म्हणलं एक दिवस चल गाऊया, आपल्याला वेळ आहे थोडा अर्धा तास. तिथून जे हे सुरू झालं, आम्हाला वेळ मिळतो तसं आम्ही मध्ये जॅमिंग कर, रील कर, पण जॅमिंग मस्त मजा येते आम्हाला.
गाणं.
खूप मजा येते.
चल
आणि बरेच लोक याच्यात जॉईन होतात, जे जे आ, ज्यांना वेळ असतो ते. पण आज मुख्य तीन कलाकार आपल्याकडे आहेत, श्री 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 सुमित पुसावळे आणि श्री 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 आशुतोष पत्की. आपण त्यांचं गाणं ऐकूया.
नाही, श्री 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 म्हणजे आम्हीच, ते म्हणतील आत्म श्री कुठे?
हं. नाही नाही नाही, तर गाणं आहे का तोपर्यंत? अगं हे यांच्यासाठी चहा टाक, तोपर्यंत चहा होईल.
हा. खामोशियां आवाज है, तुम सुनने तो आओ कभी, छू कर तुम्हें खिल जाएगी, घर इनको बुलाओ कभी, बेकरार है बात करने को, कहने दो इनको जरा, खामोशियां तेरी मेरी खामोशियां, खामोशियां लिपटी हुई खामोशियां, क्या उस गली में कभी तेरा जाना हुआ, जहां से जमाने को गुजरे जमाना हुआ. मेरा समय तो वहीं पे है ठहरा हुआ, बताऊं तुम्हें क्या मेरे साथ क्या क्या हुआ. खामोशियां एक साज है, तुम धुन को हिलाओ जरा. खामोशियां अल्फाज है, कभी आ गुनगुना ले जरा. बेकरार है बात करने को, कहने दो इनको जरा. खामोशियां तेरी मेरी खामोशियां, खामोशियां लिपटी हुई खामोशियां.
नेक्स्ट.
हा, अजून एक आहे जे हा हा म्हणजे आमच्या दोघांचंही आवडतं, म्हणजे एकदा हा तू जो मिला है सर.
आमचं आवडतं एक आपलं ते तू जो मिला.
नीट गा पोरांनो, शिकवले तसं.
हो हो.
गुलाब.
आशियाना मेरा साथ तेरे है ना, ढूंढते तेरी गली मुझको घर मिला. आबदाना मेरा हाथ तेरे है ना, ढूंढते तेरा खुदा मुझको रब मिला. तू जो मिला हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल. हाँ मुश्किल सही आसा हुई मंजिल, क्योंकि तुम धड़कन मैं दिल.
वा वा.
हाँ, रूठ जाना तेरा मान जाना मेरा, ढूंढते तेरी हंसी मिल गई खुशी, राह हूँ मैं तेरी, रूह है तू मेरी, ढूंढते तेरा निशा मिल गई खुशी, तू जो मिला तो हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल. हाँ मुश्किल सही आसा हुई मंजिल, क्योंकि तू धड़कन मैं दिल.
आमची जॅमिंगची एक पार्टनर मिसिंग आहे.
हा.
Yo, thank you, thank you so much.
ये
ऑर्डरसाठी कुठे संपर्क साधा?
आ, आमची जॅमिंगची एक पार्टनर अवंतिका म्हणजे ऋतुजा, ती पण मस्त गाते, ती मिसिंग आहे.
हो,
असो, तुम्हाला गाणी आवडली असतीलच तर ऑर्डरसाठी आम्हाला संपर्क साधू शकता. आमचे मॅनेजर आहेत अ, जिते हा हा जितेश मोरे, त्यांचा नंबर सांगा, तुम्ही ऑर्डर्स याला देऊ शकता.
गुलाब जितेंद्र मोरे, जितेश मोरे. आमच्याकडे birthday party, हा birthday party,
Birthday party, Ganpati, anniversary, okay,
anniversary
Haldi Kunku.
Haldi Kunku, divorce divorce divorce.
सवाशिनी,
आणि
त्यात पण दुःख दुःख भरलेली गाणी सगळी.
हा थोडक्यात हा
ये धोके प्यार के धोके.
हा, अच्छा दिला दिया वगैरे वगैरे.
हा हा हा,
म्हणजे स्वागतापासून सांगतेपर्यंत सगळी गाणी आमच्याकडे आहेत. सांगत असेल तर मी गातो.
हा
असो, तर नंबर घ्या आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हा, नाईन टू टू टू
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
झाले ना, झाले.
हो गया हो गया.
कळलं ना तुम्हाला? Thank you, thank you.
पण मला सांगा की हे सगळं होणं इथे खूप किती गरजेचं, कारण की एवढ्या तासाचं शूटिंग असतं, त्यात थकलेलो असतो, पण हे एक असतं ना की आपल्याला रिफ्रेशमेंट असते आणि ज्यामुळे आपल्याला काम करण्याची ऊर्जा अजून मिळते. सो त्याबद्दल
श्री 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 आशुतोष पत्के या प्रश्नाचं उत्तर देते.
आशुतोष, तुला काय वाटतं, किती फ्रेश वाटते?
नाही, खूप फ्रेश वाटतं. काय आहे, शाळेत कसं आपण रिसेस म्हटली की एक ती एनर्जी यायची आणि मज्जा असायची, तसं तो मला झोन वाटतो. सीन दिला, बरेच वेळेला एनर्जीवाले सीन असतात, इमोशनल सीन असतात, तिथे ना अशी बॅटरी डाऊन झाल्यासारखं होतं. इथे यायचं लगेच सगळ्यांनी चार्ज करायचं स्वतःला, परत नेक्स्ट सीनसाठी रेडी. सो एक असा झोन असतो तो.
म्हणजे रील्सची सुरुवात कशी झालेली, जसं तू मगाशी म्हणाला?
खरंय, मधल्या
आशूच्या आशूच्या रीलची. हा मला हा
हॅलो.
ते आता ते
हा मला आठवतं. म्हणजे एक रील असं बघता बघता मी म्हणलं, आशू तू रील करत नाहीस. म्हटलं एकच वाक्य बोलायचं, एकच शब्द बोलायचा आहे, हॅलो.
मग आशू म्हणला, हा ठीक आहे, उतना है.
आधी दोन मिनिटं शांतता गेली,
हा आधी हा म्हणजे पॉज गेला.
पॉज गेला असं, म्हणजे हो की नाही आम्हाला कळेना. मग त्याला नाही म्हणणं जड गेलं असावं बहुधा, म्हणून तो सुरुवातीला हो बोलला.
आणि मग ते इथेच पुढे कॅमेरा ठेवला, मी, भक्ती, उदय आणि आशू. आणि मग त्याला वर टॅगलाईन काय लिहायची, टॅगलाईन काय लिहायची, असं ते शूट झालं. आणि विदिन अ टू डेज ते मिलियन क्रॉस केलं. म्हणजे आशू म्हणजे आमच्यासाठी म्हणजे असं एक
लकी चार्म.
Lucky charm.
lucky charm आहे. आणि नेक्स्ट एक दोन तीन दिवसांनी नवीन रील करायचं होतं. आशूला फक्त म्हणलं, आशू यार हे सेटवर होतो, तिकडे शूट करत होतो.
आम्ही सेटवर होतो,
आणि आशू म्हणलं, आशू यार हे रील करायचं आहे. हो का, दोनच मिनिटात आलो बाई, कपडे बिपडे चेंज करून चला एकदम तयार, म्हणजे आमच्यापेक्षा जास्त एक्सायटेड हा परत रील साठी.
मेकअपला टचअप करून.
सो याची हा ही जे हो म्हणजे उद्या जर आशूवर एखादी बायोपिक बनली ना तर आमचा खूप मोठा हात असेल त्या
Instant addiction.
हा, दोन सेकंदाचा रोल, दोन मिनिटांचा रोल तरी आम्हाला मिळेल त्याच्यामध्ये.
गोष्टीमध्ये.
तुला किती एनर्जी ही गरज असते असं वाटतं जेव्हा किंवा असा सीन करून येते, दमलेली असते?
खूप अगं, कारण निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करताना स्वभावाच्या अगदी विरोधात काम करावं लागतं. म्हणजे मी तशी नाहीये. गपरे मेल्या, त्या उगाच त्रास देतात मला, माझ्यातला निगेटिव्ह जागा नको करू. हे मला नाही बोलायचं यार.
बाय.
हा, तर मग ही लोक छान रील्स बनवतात किंवा मग आशू छान गिटार वाजवतात, गाणी गातात, सो मग छान एनर्जी मिळते. आणि त्यात ही लोक मला सतवून अजून परत ड्रेन करून टाकतात. हो,
सो मला असं वाटतं thank you so much, आम्हालाही तुम्ही इन्व्हॉल्व केलं आणि खूप मजा वाटली मला.
Thank you.
Thank you.
किती उत्तर होतं तुझं, म्हणजे
मस्त बोललीस तू एकदम. खरंच. म- खरं मजा आली, itsmajja खरंच.
तो सगळ्यांना खूप
तुला काय काय आम्ही सतवतो,
हो.
मग सतवतो म्हणजे उगाच छळत असतोस.
काय काय सतवलं तुला भाई, एवढं ब्रो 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 करत असतो हिला.
कधी छळलंय खरंच यार,
हा नाही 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 खरंच म्हणजे आमच्या सेटवरची ही अन्नपूर्णा देवी आहे. म्हणजे रोज वेगवेगळ्या प्रकारचं भाजी जेवण आणि गरम गरम जेवण असतं. त्याकडे तो डब्बा आहे मिल्टॉनचा, सो त्यात ती भाज्या वगैरे गरम करून मस्त की सेटवर असं घरचं जेवण कमाल.
खरंच
आमच्यासाठी अन्नपूर्णा देवी आहे.
खरंच खरंच आमच्या ऐश्वर्याच्या हातची चव म्हणजे खरंच.
अरे मेल्या, ऐश्वर्या नाही रे, प्रतीक्षा.
प्रतीक्षा.
प्रतीक्षा येत नाही, येत नाही.
ऐश्वर्याला इटालियन नूडल्स
पण प्रतीक्षाच्या हातचं जेवण तुम्हाला सांगतो खरंच, मला हल्ली घरी जाऊन जेवू नये असं वाटतं, म्हणून मी इथे येतो. बरेचदा मला बोलवत पण नाही, मी तरी येतो.
बघितलं, हे असं छळतात. ह्याच्यानंतर मी काय बोलायचं तूच ठरव.
नाही नाही पण खरं मी म्हणजे मी सांगेन, मी पालघरहून येतो ना तर बऱ्याच वेळा सकाळी पहाटे उठून यावं लागतं. <laughs> नाही नाही त्यासाठी नाही मी बऱ्याच वेळा नाश्ता वगैरे मला करायला मिळत नाही, तर हिला माहिती असतं की मी बऱ्याच वेळा मला भूक लागलेली असते, तिने मला सांगून ठेवलं की माझ्या या रूममध्ये या कपाटात इथे असे एक बॉक्स आहे, त्यात सगळ्या गोष्टी खाऊच्या ठेवलेल्या आहेत, तुला जेव्हा वाटेल ती ही किल्ली घ्यायची आणि खायचं आणि मोकळं व्हायचं.
येस, हे खरं आहे.
एवढं तिने मला सांगितलेलं मात्र खरं आहे.
खरं. नाही, तीही स्वतः बनवून आणते. परवाच तिने पावभाजी बनवून आणली होती आणि खूप मस्त जेवण बनवते.
हो.
तिला वेळ मिळत नाही, पण वेळ असला की ती काय काय बनवून आणते.
हो.
बनवते बनवते.
Thank you.
आणि पोरगी कोकणातली आहे, त्यामुळे विशेष आवडतं मला जेवण.
हम्म. आणि कसं आहे, आम्ही शेजारी असल्यामुळे शेजाऱ्याचा वान गुण लागतोच ना, सो
हा
मेल्या.
त्याच्यामुळे ते
<laughs> नाही, पण ही लोक पण छान. आम्हाला जेव्हा ब्रेक असतो ना संध्याकाळचा स्पेशली, तेव्हा कधी कधी ठरतं की आ- आता तरी सध्या आपलं किचन बंद आहे पावसामुळे, नाहीतर आमचं तिकडचं किचन उघडं असतं छान.
हा.
आणि ही लोक ना मस्त भेळ वगैरे बनवतात. मधल्या ब्रेकमध्ये कांदा चिरतय, कोथिंबीर चिरतय, कोणी मिक्स करतय, असं वाटून दिलेले असतात.
हो. प्रत्येकाला ड्युटीज असे वाटून दिलेले असतात आणि
कमाल. सुमित तर मसाला मॅगी, भेळ कमाल बनवतो.
नेक्स्ट टाइम म्हणजे आम्ही प्लॅन करून येणार.
हो,
हा, तुम्ही
हा, आधी कळव तू, आधी कळव.
संध्याकाळच्या वेळेत या. हा.
संध्याकाळच्या ब्रेकला.
प्लॅन करा, आम्हाला ऑर्डर द्या, आम्ही बनवू.
हा. ए अगं चहा झाला का तुझा?
दरही स्वस्त. चहा झाला का?
नाही.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.